हिरव्यागार ताज्या मेथीपासून बनवलेल्या या खमंग आणि खुसखुशीत पुऱ्या खाऊ घातल्या की शरीराला मेथीचे पुरेपूर फायदे मिळतील आणि मेथीची भाजी खाल्ल्याचं कळणारही नाही. मेथीच्या खाऱ्या पुऱ्या बनवण्यासाठी मेथी स्वच्छ धुवून निवडून घेतलेली आहे. ही साधारण दोन कप मेथी घेतलेली आहे. मेथीचे तुरे तुरेच घ्यायचे आहेत, ह्याचे देठ घ्यायचे नाहीत. देठ जर राहिले तर या पुऱ्यांच्या मध्ये हे येऊन चांगले लागत नाहीत. तर जे जाड देठ राहिलेले आहेत ते सुद्धा मी काढून घेतले आणि आता ही मेथी आपण चिरून घेऊया. शक्य तेवढी बारीक चिरून घ्यायची आहे. मेथी चिरत असताना सुद्धा काही देठ जर सापडले तर ते सुद्धा आपण काढून घेणार आहोत. तर अशा प्रकारे सर्व मेथी चिरून घेतलेली आहे. इथे एका बाजूला पॅन गरम करून घेतला. या पॅनमध्ये आपण अर्धा चमचा तूप घातलेला आहे. या तुपावर आपण ही चिरून घेतलेली मेथी परतवून घेणार आहोत. यामुळे काय होतं की मेथीचा कडवटपणा जो आहे तो थोडासा कमी होतो आणि मेथी व्यवस्थित एकजीव होते पिठामध्ये. नुसतीच चिरून घातली तर मेथीचे तुकडे आपल्याला मध्ये मध्ये मिळतात आणि ते चांगले लागत नाहीत. तर मेथी थोडीशी नरम होईपर्यंत आपण पॅनमध्ये परतवून घेणार आहोत. फार जास्त शिजवायची गरज नाही. आता इथे आपण पुऱ्यांसाठी पीठ मळून घेऊया. एका परातीमध्ये दीड कप गव्हाचं पीठ घेतलं. यात आपण काही मसाले घालूया. दोन टेबलस्पून जिरं घेतलं आहे. आता हे जिरं हाताने थोडंसं कुस्करून मगच पिठामध्ये घालायचं. आता घालूया अर्धा चमचा हळद, एक टेबलस्पून ओवा घेतलेला आहे. हा ओवासुद्धा आपल्याला हातावर कुस्करून घालायचा आहे. आता चवीनुसार मीठ घालूया. हे सर्व कोरडे जिन्नस पिठामध्ये मिसळून घेऊया. सर्व मसाले पिठामध्ये मिक्स करून झालेले आहेत. आता आपण मेथी जी परतवून घेतली होती ती या पिठामध्ये घालणार आहोत. मेथी घातल्यानंतर आता आपण पिठामध्ये एक चमचा तूप घालणार आहोत. या तुपामुळे पुऱ्या अतिशय खुसखुशीत अशा तयार होतात. आता या पिठाची आपल्याला घट्टसर कणिक मळायची आहे. तर त्यापूर्वी आपण मेथी आणि तूप कणकेमध्ये व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि मग अगदी थोडं थोडं पाणी घालून घट्टसर अशी कणिक मळून घेऊया. आता मी पिठामध्ये थोडं थोडं पाणी घालते. एकदम जास्त पाणी घालायचं नाही, नाहीतर कणिक सैल होऊ शकते.
तर अशा प्रकारे आपली कणिक मळून झालेली आहे. ही कणिक आता आपण दहा मिनिटांसाठी झाकून ठेवणार आहोत. अशा प्रकारे झाकून ठेवलेली कणिक छान अगदी मुरून येते. कणिक थोडीशी आपण एकजीव करून घेऊ. आता या कणकेचे दोन भाग तयार करून घेऊ. यातला एक भाग आता आपण लाटून घेणार आहोत. नेहमीच्या पोळीपेक्षा थोडीशी जाडसर अशी पोळी लाटायची आहे. पोळी लाटताना कोरड्या पिठाचा शक्यतो कमी वापर करायचा. लागेल तसं पोळीवर थोडं थोडं कोरडं पीठ भुरभुरवून पोळी लाटून घ्यायची. तर अशा प्रकारे आपली पोळी लाटून झालेली आहे. मध्यम जाडीची पोळी लाटलेली आहे. आता याच्या आपण वाटीच्या साहाय्याने पुऱ्या कट करून घेऊ. एक एक पुरी लाटूनसुद्धा तयार करता येते, पण अशा वाटीच्या साहाय्याने तयार केलेल्या पुऱ्या सगळ्या एकाच साईजच्या तयार होतात आणि दिसायलासुद्धा सुंदर दिसतात. तर अशा प्रकारे उरलेल्या कणकेच्यासुद्धा पुऱ्या तयार करून घेतल्या. तेल अगदी कडकडीत गरम करून घेतलेलं आहे. या तेलामध्ये आपण आता पुऱ्या तळून घेऊ. एक छोटासा तुकडा टाकून तेल तापलंय की नाही ते चेक करून घेतलं. खरपूस रंगावर या पुऱ्या आपण तळून घेऊ. या पुऱ्या अतिशय खुसखुशीत अशा तयार होतात. तर एकदा नक्की करून पहा या पद्धतीने. पुऱ्या तळताना एक काळजी जरूर घ्यायची की तेल व्यवस्थित तापलेलं असलं पाहिजे. तेल व्यवस्थित तापलेलं नसेल तर पुऱ्या तेल शोषतात आणि खूप तेलकट होतात. म्हणून तेल अगदी व्यवस्थित गरम करून घ्या आणि मगच पुऱ्या सोडा. तेल व्यवस्थित गरम झालं आहे की नाही हे पाहण्यासाठी पुरीच्या मिश्रणाचा एखादा छोटासा तुकडा तेलामध्ये सोडून पाहायचा. तो चटकन असा तळून वर आला की समजायचं तेल व्यवस्थित गरम झालेलं आहे आणि मगच पुऱ्या सोडायला सुरुवात करायची. तर अशा प्रकारे या पुऱ्या दोन्ही बाजूंनी सोनेरी रंगावर खरपूस अशा तळून घेतल्या. तर अशा प्रकारे या मेथीच्या खाऱ्या पुऱ्या तयार झालेल्या आहेत. सकाळच्या पोटभरीच्या न्याहारीसाठी उत्तम पर्याय आहे. मुलंसुद्धा टिफिनमध्ये या पुऱ्या अगदी आवडीने खातील. अतिशय खुसखुशीत अशा या पुऱ्या आहेत. लहान मुलांबरोबरच मोठेसुद्धा अगदी आवडीने या पुरीचा आस्वाद घेतील. तर एकदा नक्की या पद्धतीने या खाऱ्या पुऱ्या करून पहा. मेथीचा सीझन सध्या चालूच आहे. बाजारात मेथी अगदी मुबलक मिळते आहे. तर मेथी जोपर्यंत मिळते आहे तोपर्यंत हा पदार्थ नक्की बनवून पहा, तुम्हाला नक्की आवडेल.
ही रेसिपी नक्की करून पहा आणि अभिप्राय कळवायला विसरू नका. व्हिडिओ कसा वाटला हे सुद्धा मला कमेंटमध्ये जरूर कळवा. अशाच एखाद्या चवदार रेसिपीसह पुन्हा भेटू. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.